नमस्कार मित्रांनो, आपण त्या व्यक्तीमागे वेळ वाया घालवतो जो व्यक्ती आपल्याला भाव पण देत नाही. सगळ्या मुली फक्त स्मार्ट मुलं बघूनच पसंत नाही करत, पण काही मुलींना चांगला व्यवहार, चांगली चिंता, चांगला विचार करणारे आणि मुलींना इज्जत देणाऱ्या मुलांना देखील पसंत करतात. सायकोलॉजी सांगते, तुम्ही तुमच्या पार्टनरला विसरायचं आहे तर तुमच्या लाईफमध्ये परत तुम्ही कोणावर तरी प्रेम केलंच पाहिजे. तुमचं पहिलं प्रेम तुम्ही तेव्हाच विसरू शकता जेव्हा तुम्ही एखाद्यावर दुसऱ्यावरती मनापासून प्रेम कराल. मित्रांनो, निघून गेल्यावरती किंमत कळते वेळेची, प्रेमाची, माणसाची. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. मनात साठलेल्या रागावर शब्दावाटे कोणावरही निघतो, पण मनात साठलेलं प्रेम व्यक्त करण्यासाठी मन जपणारा जोडीदारच हवा असतो. मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीला एखादा पुरुष आवडतो किंवा ती एखाद्या पुरुषाला पसंत करते तेव्हा तिची ती प्रथम पुरुषांच्या या दोन गोष्टींवरती तिची नजर असते. तर मित्रांनो, प्रथम ती पुरुषाचं राहणीमान, त्याचं चरित्र नक्कीच पाहते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं नियत कशी आहे या गोष्टीवरही तिचं लक्ष असतं. त्याचबरोबर तो काय करतो, तो कोणत्या स्टेटसवरती तो कामाला आहे, कुठे जॉब करतो या गोष्टी देखील तिला माहिती करून घ्यायच्या असतात. तर मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.